आज गुढीपाडवा आहे. शर्विल निघालेल्या पप्पांबरोबर बाजारात भाजी आणायला आणि तिकडून आला की मग पप्पाने दोघे जाणार आहे डॉक्टरकडे कणकवलीला, कारण तब्येत कालपासून बिघडली जरा. चलो शुभेच्छा दे सगळ्यांना गुढीपाडव्याच्या.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आजारी असल्यामुळे आवाज जरा जाम झालेला आहे, कारण खोकला येतोय, तर हळू आवाजात तुम्हाला ऐकायला आला असेल नसेल माहीत नाही. काय होतं रे तुला?
खोकला
हो हो, काय काय दुखतं ते डॉक्टर काकांना एकदा सांग सगळं जाऊन दुखते. अरे ते खराब होतंय शरू.
काय
हां ठेवते,
घासवेल ना,
लावेल म्हणायचं,
घासवेल ना,
लावेल म्हणायचं की घासवेल. ऐक क्वीन सारखी दिसते.
क्वीन सारखी.
क्वीन सारखी दिसते बाय. क्वीनचा ताज पडला की कुठे पडला ताज? बघ क्वीनचा ताज पडला. अंग पण गरम लागतं की बाळा तुला. पिशवी घेऊन निघालेला पप्पा बाजारात. पप्पा गेले, जा लावते जा. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप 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 स्वागत आहे. कारण आज आहे वर्षाचा पहिला दिवस, म्हणजे हिंदू नववर्षाचा आपला पहिला दिवस आहे आणि आज गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे मराठी वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. आज जेवणात साधं जेवण बनवणार आहे, कारण सासरे नुकतेच एक्सपायर झाल्यामुळे आम्हाला पुरणपोळ्याचं वगैरे वर्षभर तरी काही जेवण वगैरे बनवायचं नाही. त्याच्यामुळे आज गुढीसुद्धा आम्ही उभारलेली नाही आहे, कारण वर्षभर कुठलेच सण नाही आहेत. त्यांचं वर्षश्राद्ध झालं का मग तिथून पुढे सगळे सण होतील. त्याच्यामुळे आज बनवणार आहे साधा स्वयंपाक आणि गोड काहीतरी एखादा पदार्थ बनवणार आहे. शर्विल आणि मिस्टर गेलेले आहेत बाजारात, कारण आज मंगळवारचा बाजार आहे, भाजी आणायला गेलेले आहेत. तिकडून आले की शर्विलला बरं नाही आहे, तर कणकवलीला ते घेऊन जाणार आहेत. बघूया आता शर्विल त्यांच्यावर जातोय की मला जावं लागतंय. तर स्वयंपाक ते गेले तो पण जेवढा जमेल तेवढा स्वयंपाक पटपट आटपून घेते. कपडे खराब होतात बाळा. हं? उठ उठ, आवरते मी, तू कपडे खराब होतात, उठ
नाही खराब होत.
उठ. अरे बापरे, उठ, गरम झाले. पप्पांबरोबर जायचं तर चल, मग मी माझी कामं कधी होणार सांग बघूया. हं? अरे गेला असतं की नाही पप्पांबरोबर? चलो डॉक्टरांनी तपासला, निघालो तर खाली औषधं घेतो.
ना ऊसाचा रस पिऊन या, तेव्हा तिथे ऊसाचा घाण आहे. चल ना, पप्पा त्यांचं काम करायला गेले तर आपण रस पिऊया.
गप्प बस गाडी.
का?
म्हणजे दगड मेगड मारला तर.
तसे कसे दगड मारतील? नाही दगड मारत, चल उठ.
नको ग.
का?
नको.
तुला नाही प्यायचं, मला तरी पिऊ देत.
नको.
उठ उठ, गरमीत ना उठ.
आई, ऊन आहे बाहेर बघ.
ऊन असू देत की, मी तुला आणून देते गाडीत.
नको नको.
तू बस इथे गाडीत.
नाही.
ए तुझं बरं आहे, तू डॉक्टरकडे चल म्हटलं की मी तुझ्यावर यायचं, आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला काहीच खायला द्यायचं नाही. माझी आता घरातली कामं सोडून आली की नाही, आता जाऊन कधी बनवणार बाकीचं सांग बघूया. नुसती चपाती भाजी झाली, बाकीचं कधी बनवायचं जाऊन?
सकाळी रात्री कर मग.
रात्री आणि दुपारी काय खाणार मग?
चपाती भाजी.
उठ उठ उठ. काय?
ओ पप्पा पप्पा पप्पा, ओ ओ पप्पा, उठा जरासा ना जरा. उठा जरा.
कशाबद्दल?
पुढे घ्या ना का.
हा लय छान. मी आणि पप्पा आम्ही दोघेच पिणार आहे, तुला देणारच नाही आता.
नको देऊ. आवडतच नाही.
आवडतच नाही मग नाही देणार. शर्वीला औषध वगैरे दिली आणि आता लागलेली मी उरलेलं जेवण बनवायला. तुम्हाला व्हॉइस ओव्हर करताना ह्याच्यामध्ये वेगळा आवाज येत असेल स्पीकरचा वगैरे, कारण आज स्वामी महाराज प्रकट दिन आहे, त्याच्यासाठी शेजारी इथे कार्यक्रम आहे, तिथे स्पीकर लावलेला आहे, त्याचा आवाज येत असेल तर प्लीज समजून घ्या, कारण अगदी जवळ आहे. तर आता लागलेले मी उरलेलं जेवण बनवायला. जात्यावर चपाती भाजी करून गेलेले होते, आता म्हटलं खीर आणि भजी बनवून घेऊया. पण शर्वीला आजारी असल्यामुळे सतत बाहेर बोलवतो, त्यामुळे सतत आत बाहेर आत बाहेर करावं लागतं आहे. कस्टर्ड खीर, मँगो खीर तयार करून घेतली आणि इकडे भज्यासाठी कोथिंबीर काढून ठेवलेली, मसाला वाटलेला आहे भजी बनवण्यासाठी. आता भजी करून घेते आणि हे लागले तो पण बाहेर झाडांना पाणी घालायला. हे भरवायला नाही, मला भजी करायची अजून. भजी करणार आहे मी. 1:45 वाजले. शर्वील कधी व्हायचं? तू आणि पप्पा जाऊन आला असं माझं जेवण झालं असतं की नाही? खा खा खा, मी नाही भरवत, खा. हो भजी बनवून झाली की मग भरवते, थांब जरा. सकाळी चॉकलेट केकची ऑर्डर आलेली होती, पण कणकवलीला गेल्यामुळे बरीचशीच कामं राहिली, म्हणून जेवायच्या अगोदर केक बेस लावून घेतला. केक बेक झालेला आहे आणि आता घेतलेला आहे मी हा केक बनवायला. नुसता केक बनवायचा म्हटलं तर सोपं आहे, पण त्या केक बनवताना किंवा कोणतीही रेसिपी करताना व्हिडिओ करायचा असेल तर अगदी कॅमेरा सेट करण्यापासून सगळी इथे तयारी असते. तर आज मला व्हिडिओ करायचा आहे, त्याच्यामुळे अगोदर ही सगळी तयारी करून ठेवते आणि मग त्याच्यानंतर कॅमेरा वगैरे सेट करून लाईट वगैरे सेट करून मग त्याच्यानंतर व्हिडिओ करायला घेणार आहे. म्हणून म्हटलं चला पटापट अगोदर तयारी करूया, मग कॅमेरा सेट करून व्हिडिओ करूया. केक बनवून आता फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आता हे सगळं आवरते आणि 6:30 वाजत आलेले आहेत. शर्वीला आता माळावर नेण्याची वेळ झालेली आहे. बाहेर बसलेला आहे तो तयार होऊन कप. आज खरं तर गुढीपाडव्यानिमित्त कासार्डे तिटा ते तरा शोभायात्रा होती. आम्हाला जाण्याची खूप इच्छा होती, पण शर्वीला आजारी असल्यामुळे जाऊ शकलो नाही, कारण उद्या पेपर आहे त्याचा. आणि आज जर आम्ही शोभायात्रेला गेलो तर तिथे तो इथून ते तराळ्यापर्यंत चालणार, पाय दुखणार, परत रात्रीतून ताप आला तर उद्या पेपर आहे, म्हणून म्हटलं नको जायला, म्हणून आमचं जाणं कॅन्सल केलं. आणि आता केक बनवून फ्रीजमध्ये ठेवला आणि आता जरा वेळ माळावरती घेऊन जाते, कारण आता बरं आहे. दुपारी ताप भरपूर आला, मात्र आता बरं आहे. आता जरा घेऊन जाते म्हणजे फ्रेश होईल जरा. हा बघा केक फायनल आपला झालेला आहे. तर आता हा केक मी व्हिडिओ करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते आणि शरीरला जाते माळावरती घेऊन. त्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.